वजन कमी करण्यापासून ते हृदयाच्या आरोग्यापर्यंत आपल्या आरोग्याची पुरेपूर काळजी घेणारा एक खास पदार्थ आपल्या रोजच्या आहारात असायलाच पाहिजे, तो म्हणजे जवस. मग जवस असा आपल्याकडून खाल्ला जात नाही, तर त्यासाठी आज आपण मस्तपैकी पौष्टिक अशी जवसाची चटणी तयार करणार आहोत, म्हणजे ती रोजच्या जेवणासोबत आपल्याला खाता येईल. त्यासाठी आता इथे मी एक वाटी जवस घेतलेले आहे. हे गावरान जवस आहेत, हे आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आणि जर तुम्ही पावडर लावून हे ठेवलेले असतील तर त्याला स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे. आणि नंतर एका जाड बुडाच्या कढईमध्ये आपल्याला हे जवस मंद आचेवरती छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. जवस भाजताना सतत हलवत राहायचे, कारण जवस जसे जसे भाजायला लागतात तर तसे ते असे हलके असे तडतडू लागतात, म्हणजे जवस काही उडू लागतात. त्याच्यावरून आपल्याला लक्षात घ्यायचे की जवस भाजलेत की नाही आणि याचा सुगंधसुद्धा एकदम खमंग असा येतो. त्यावेळेस ओळखून जायचं हे जवस भाजलेत की नाही ते. आणि हे सर्व आपल्याला मंद गॅसवरतीच करायचं आहे. गॅस मोठा केला तर जवस करपतील आणि चटणीसुद्धा चांगली लागणार नाही. अगदी 3 ते 4 मिनिटात हे जवस भाजून होतात. फक्त भाजताना जास्त घाई करायची नाही आहे, कारण यातील काही जवस जर कच्चे राहिले तर चटणीसुद्धा बेचव लागते आणि जास्त दिवस टिकत नाही. खमंग चटणी होण्यासाठी मस्तपैकी असे खमंगच हे जवस आपल्याला भाजावे लागतात. आता जवस चांगले भाजून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये आपण आता हे काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपल्याला एक अर्धा चमचा इथे मी तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर एक वाटी आपल्याला याच्यामध्ये कढीपत्त्याचे पाने टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही कमी जास्त पाणीसुद्धा करू शकता. आणि त्यानंतर 7-8 आपल्याला लसणाच्या पाकळ्या याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. लसूणसुद्धा आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. जर अर्धवट तो कच्चा असा ठेवला तर चटणी लवकर खराब होण्याची शक्यता असते, म्हणून लसूणसुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि आपण ही चटणी जी बनवणार आहोत ती महिनाभर चांगली राहते. त्यानंतर एक छोटीशी वाटी आता मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि ते तीळसुद्धा आपण भाजून घ्यायचे आहेत. आता पुन्हा इथे आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही आहे. अर्धा चमचा तेलामध्ये हे सर्व आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. या चटणीला जास्त तेल लागत नाही. जवसामध्ये सुद्धा मूळचं त्याचं तेल असतंच, त्याच्यामुळे जास्त तेल आपल्याला इथे लागत नाही. त्यानंतर आपल्याला मोठे एक 2 ते 3 चमचे जिरे घ्यायचे आहेत. तुम्ही ते धणेसुद्धा वापरू शकता. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि गरम कढईमध्येच आपल्याला एक 5 मिनिटे ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हे सर्व गार झाल्यानंतर त्या जवसावरतीच आता मी हे सगळं मिश्रण ओतून घेते आहे. ज्यांना पचनाचा त्रास आहे किंवा शुगरचा त्रास आहे तर त्यांनी जवसाची चटणी आवर्जून खाल्लीच पाहिजे किंवा जे वेट लॉस करतात त्यांच्यासाठी सुद्धा जवसाची चटणी किंवा जवससुद्धा खाणं फायदेशीर ठरतं. आणि जवसामुळे केस, आपली स्किनसुद्धा एकदम छान उत्तम प्रकारे राहते. त्याच्यामुळे आहारामध्ये रोजच्या रोज जवसाची चटणी एक चमचा तरी आपण खाल्लीच पाहिजे.
आता सर्व मिश्रण मी इथे परातीमध्ये गार करायला ठेवलेलं होतं. आता हे व्यवस्थित असं गार झालेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे लक्षात ठेवायचं आहे, हे मिश्रण गरम असताना किंवा कोमट असताना अजिबात वाटायचं नाही आहे, नाहीतर त्याला पाणी सुटतं आणि चटणी लवकर खराब होते. एकदम व्यवस्थित गार झाल्यानंतरच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर त्याआधी आपल्याला याच्यामध्ये चवीप्रमाणे लाल तिखट टाकायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकायचं आहे आणि चिमूटभर आपल्याला हिंगसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. या चटणीमध्ये तुम्ही सुक्या खोबऱ्याचा भाजलेला किससुद्धा टाकू शकता, पण मी इथे वापरलेला नाही आहे. आता आपल्याला हे सर्व असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. फक्त मिक्सर आपल्याला चालू बंद करत हे वाटायचं आहे, नाहीतर जवसाला लगेच ह्याचं तेल सुटेल. आपल्याला ही अशी एकदम कोरडी कोरडी चटणी तयार पाहिजे, त्यासाठी मिक्सर चालू बंद करूनच आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित अशी ही फाईन पावडर याची तयार झालेली आहे. तर पाहिलं ना तुम्ही किती मस्त पटकन अशी जवसाची चटणी आपली तयार झाली आहे. म्हणजे ऋतू कोणताही असो, जेवणासोबत सर्व केली जाणारी चटणी जेवणाची चव तर वाढवतेच, पण अशा काही बहुगुणी चटण्या असतात ज्या आपण कोणत्याही ऋतूत जरी खाल्ल्या तरी त्याचे आपल्याला फायदेच होतात. ती म्हणजे आपली जवसाची चटणी. म्हणजे फक्त खायलाच टेस्टी नाही तर आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. आणि ही चटणी स्टोअर करून ठेवताना काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवा. आणि जर तुम्ही प्लास्टिकच्या बरणीमध्ये जर ही चटणी ठेवणार असाल तर सुरुवातीला आधी टिश्यू पेपर टाकायचा आणि त्यानंतरच तुम्ही ही त्याच्यावरची चटणी भरू शकता. म्हणजे बरेच दिवस चटणी आपली चांगली राहते. कोणतीही चटणी आपल्याला जास्त दिवस टिकवायची असेल तर त्या बरणीमध्ये आपल्याला एक स्वच्छ धुवून पुसून घेतलेला चमचा कायमस्वरूपी ठेवून द्यायचा. म्हणजे आपल्याला आयत्या वेळी जरी चटणी घ्यायची असेल तर आपण त्या चमच्याने घेऊ शकतो. आपला ओला हातसुद्धा त्या चटणीला लागणार नाही आणि चटणी बरेच दिवस चांगली टिकेल. आता इथे काचेच्या बरणीमध्ये ही चटणी स्टोअर करून ठेवणार आहे. तर अशा प्रकारे आपली ही बहुगुणी आयुर्वेदिक पौष्टिक अशी खमंग जवसाची चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात पुढच्या एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.